ही गोष्ट ऐकून अंगावर काटा येईल. तुम्हाला माहीत आहे का, संत बाळूमामांच्या एका इशाऱ्यावर रानातले वाघ आणि सिंहसुद्धा मान झुकवायचे. ही सत्य घटना आहे इंग्रजांच्या काळातील. एका मुजोर आणि घमंडी ब्रिटिश पोलीस ऑफिसरला खबर मिळाली की कोणीतरी एक साधू हजारो मेंढ्या घेऊन सरकारी रानात कब्जा करून बसलाय. त्या साहेबाला वर्दीचा अफाट माज होता. तो तातडीने जीप घेऊन मामांना अटक करायला रानात पोहोचला. तिथे मामा एका झाडाखाली शांत निजले होते. त्या गोऱ्या साहेबाने रागात ओरडून मामांना उठवलं आणि थेट त्यांच्या छातीवर बंदूक रोखली. तो म्हणाला, ए साधू, हे सरकारी जंगल आहे, इथून चालता हो, नाहीतर आत्ताच्या आता जेलमध्ये टाकेन. मामांनी हळूच डोळे उघडले, गालात हसले आणि म्हणाले, साहेबा, हे रान सरकारचं नाही, निसर्गाचं आहे आणि इथल्या मालक मी नाही, तर ह्या माझ्या मुक्या मेंढ्या आहेत. साहेबाचा पारा चढला. त्याने त्या निष्पाप मेंढ्यांवर गोळी झाडण्यासाठी बंदूक काय उचलली? त्याच्या डोळ्यासमोर साक्षात काळ उभा राहिला. त्याला त्या भोळ्या भाबड्या मेंढ्यांमध्ये अचानक क्रूर वाघ आणि सिंह दिसायला लागले. त्यांची भयानक रूपं बघून साहेबाचा थरकाप उडाला. इकडे जीप आपोआप बंद पडली, इंजिनने पेट घेतला. त्या साहेबाला कळून चुकलं, समोर बसलेला हा माणूस साधारण नाही, तर साक्षात देवाचा अवतार आहे. तो धावत गेला आणि मामांच्या पायाशी लोळण घेतली, रडून माफी मागितली. मामांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, बाळा, अहंकार सोडून दे, गरिबांवर वर्दीचा रुबाब नको झाडूस. त्याच क्षणी जीप चालू झाली आणि रान शांत झालं. येथे आवाज एकदम भारी आणि काळजाला भिडणारा ठेवा. थांबा, जर तुमची बाळूमामांवर खरी श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मामांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. कमेंटमध्ये मनापासून लिहा, जय बाळूमामा.